नगर तालुक्यातील शहापूर या ठिकाणी गुरुवर्य श्री विष्णू दत्त महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहातील तिसरा दिवस संपन्न झालाय. नगर तालुक्यातील शहापूर या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य श्री विष्णू दत्त महाराज यांच्या 68व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहातील तिसरा दिवस संपन्न झाला. यात वाणीभूषण श्री गोपालक नंदकिशोरजी महाराज बोधेगावकर यांनी श्री नवनाथ कथेदरम्यान सांगितलं की आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असताना तंत्रज्ञानाच्या युगात देखील आध्यात्मिक आणि धार्मिकतेला तितकंच महत्त्व आहे. संतांच्या विचारातून मनुष्य सुसंस्कृत होत असतो. खऱ्या अर्थाने मनुष्य जन्माला येणं ही संतांनी भाग्य सांगितलंय. संत भेट होऊन भगवंतांना शरण जाणं हेच खरं भाग्य. मनुष्य देहात असल्यामुळे कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे. आपल्या अहंकाराची शरणागती देवाला दिल्यामुळे मनुष्य सुखी आणि समाधानी होतो. संतांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे प्रत्येक समाजानं एकत्रित येऊन जातीभेद, वर्णभेद, उच्च नीच हे सर्व नष्ट करून माणसांनी माणसाशी माणसाप्रमाणे वागणं हीच खरी भगवंताची शरणागती ठरेल, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.
मच्छिंद्रनाथ भगवान, वायू देवता भगवान. पुढे या. हात जोडले, डोंगर चिटकून बसलेला, मला माहिती डोंगर जड आहे म्हणून. विनंती केली, मच्छिंद्रा, अरे बाबा, हे हनुमान आहे, रामाचे सेवक आहे, तुम्हाला ओळखून आले, म्हणजे नाही ओळखलं, मुक्त करून टाका. पुन्हा आपल्या काखेतनं या ठिकाणी मंत्रविभूती काढली आणि पुन्हा बजरंगबलीवरती टाकली. बजरंगबली त्या ठिकाणी डोंगर खाली ठेवून दिला. वा, डोंगर सुद्धा खूप छान केला बरं. एकदा आमच्या नानाच्या नावाने टाळी वाजवा बरं. तुम्हाला म्हणतो नाना, डोंगर घोंगडे तर चांगला दिसन म्हणून. सुंदरपणे एक वेळेस जयघोष करायचा आहे. बोले पवनसुत हनुमानजी महाराज. आणि म्हातारपणी जायच्या वेळेला भेटतो, त्याच्यामुळे काय विषय राहत नाही, म्हणून तीनदा भेटतो देव. इकडे या ठिकाणी दोघांचं या एका शब्दावरती या ठिकाणी वाढलं आणि एकमेकावर दोघ जण या ठिकाणी प्रहार करू लागले. मच्छिंद्रनाथ हनुमानजी बाबाचे घमासान एकमेकावर प्रहार करू लागले. वेगवेगळ्या प्रकारचे अस्त्र शस्त्र हनुमानजी बाबाने डोंगर उचलून टाकू लागले. तेवढ्यामध्ये हनुमानजी बाबाने मच्छिंद्रनाथावरती डोंगर उचलला. मम वंशे जीवलोके जीवभूत सनातना, हे माझे वंशज आहेत. कोण म्हणतंय? परमात्मा. आणि मग परमात्मा आपला भेटणार नाही? हा? भेटणार, पण तीन वेळेस. सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत, म्हणून तीनदा भेटणार. एकदा लहानपणी झोपेत, एकदा तरुणपणी. ओम चैतन्य भरतरी नाथाय नमः. ओम चैतन्य गहिनी नाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. सगळे म्हणा, सगळे मागे माझ्या. ओम चैतन्य नवनाथाय नमः. विसरून जायचंय प्रपंचाला, आठवायचंय नाथांना, हे महत्वाचं आहे. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य दत्तात्रेयाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. चला. ओम चैतन्य नवनाथाय नमः. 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 आदेश. जरा स्पीड पाहिजे. नाथ आणि त्या महान विभूतींची कथा तुम्ही या ठिकाणी ऐकता, तुम्ही सगळ्यात भाग्यवान आहात, कारण आपण कोरोनातून वाचून आलेली माणसे, हे ध्यानात ठेवा. हे डिस्काउंट भेटलेलं आहे आपल्याला. काय भेटलेलं? डिस्काउंट. नाथांचं आपण या ठिकाणी काहीतरी पुण्य केलं असेल किंवा काहीतरी आपलं सुकृत शिल्लक असेल, पुण्य शिल्लक असेल, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली सुकृत, सुकृत म्हणजे पुण्य, बहुत सुकृताची जोडी म्हणजे जोडीला पुण्य होतं, म्हणून पांडुरंगाची भेट झाली, म्हणून नाथांची भेट झाली. कारण बऱ्याच कथा चौकडं होतात. श्रावण सुरू आहे, श्रावण मास चालू आहे, सुरू आहे, कुठे शिवकथा आहे, कुठे भागवत कथा आहे, पण नाथांची कथा दुर्मिळ फक्त याच ठिकाणी आहे आणि त्या गावाचं नाव आहे शहापूर. बघा ना मला, श्रावण सुरू झाला की माणसाचं चला आपल्याला नवनाथाची पोथी सुरू करायची. अहो त्यांनी पूर्ण गावातच पोथी सुरू केली महाराज, आहे की नाही? ते ध्यानात घ्या तुम्ही, हे मोठं प्रतीक आहे, ही सोपी गोष्ट नाही. आणि त्या दिग्गज महात्म्याने या ठिकाणी तुम्हाला सद्बुद्धी प्राप्त करून दिली. विष्णू दत्तजी महाराज आणि दत्त दिगंबरजी महाराज या दोन महान विभूतीने या ठिकाणी सांगितलं, चला नाथांचं या ठिकाणी आपण पारायण करून घेऊ, नाथांच्या पोथीचं या ठिकाणी उजाळा करून घेऊ आणि आपल्याला नाथ काय आहे ते समजून घेऊ. ज्यांना नाथ कळाले ते सनाथ झाले. ध्यान देऊ नाही का? ज्यांना नाथ कळाले ते सनाथ झाले आणि ज्यांना नाथ नाही कळाले ते अनाथ झाले. मग अनाथांना नाथ नाही का? अनाथाच्या नाथा तुझं नमो, आहे का नाही? वाडकर साहेबांचं सुंदर अनाथाच्या नाथा. इकडे आपण कालच्या सत्रामध्ये इथपर्यंत कथा भाग पाहिला होता की सप्तशृंगीच्या मंदिरामध्ये सप्तशृंगीच्या देवीच्या समोर या ठिकाणी नाथ मच्छिंद्रनाथजी गेले आणि मच्छिंद्रनाथ तिथे गेल्यावरती मात्र एक झालं. नाथांनी देवीची आराधना केली. या देवी सर्वभूतेषु धर्मरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी प्रसन्न झाली. वरमरोई काय पाहिजे? मला सगळे दैवत प्रसन्न करून घ्यायचे, म्हणून देवी तुमच्यापर्यंत. देवीने या ठिकाणी नाथांचा हात धरला, घेऊन गेल्या सगळ्या दैवतांना प्रसन्न करून घेण्याकरता. हे सगळे दैवत कुठे होते माहिती आहे का? हे सगळे दैवत जे होते ते एका झाडावर बसलेले होते. 33 कोटी दैवत कुठे? 33 कोटी दैवते कुठे माहिती आहे? नाग अश्वत्थ याने नाग अश्वत्थ. झाडाचं नाव काय? बर, हे झाडाचं नाव आठवलं, शमीपत्र. नाव हिंदी का marathi? भगवान शिवजीला काय आवडतं? शमीपत्र आवडतं. मग नाव हिंदी का marathi? शमीपत्र. शमीपत्राचं झाड म्हणजे काय? अहो आम्ही या ठिकाणी नाही, भगवान परमात्म्याला शमीपत्र खूप. अरे शमीपत्र म्हणजे मराठीतला शब्द आहे. सांगा बाबा, काय सोपं आहे, सरळ साधं आहे. त्या नर्सरीवाल्याने आपलं फार येडं करून टाकले बरं आपल्या लोकांना. हे शमीपत्राचं झाड आहे, भगवान परमात्म्याला खूप आवडतं. माहिती आहे का शमीपत्र म्हणजे? सौंदर्य. हा, खटने वाला चाहिए. आमच्या बांधावर जे उगतं ना झाड, त्याचं नाव आहे शमीपत्र. म्हणजे हिंदीतलं नाव आहे शमी पत्र, आमच्या शुद्ध मराठीतलं नाव आहे सौंदर. जुन्या काळचे माणसं म्हणजे एक काम करा रे, विहीर खांदायचे का पोर हो तुम्हाला? ते सौंदर्याचं झाड पहा आणि त्याच्या खाली पाणी. याचा अर्थ काय? त्याच्या खाली गंगा आहे. आणि गंगा डोक्यावर कोणाची आहे? हा, कोणाची आहे? शंकराला माझ्या. डोक्यावर कोणाची गंगा आहे? महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. महादेवाला माझ्या. कालपासून श्रावण सुरू झाला, सोमवार, 70 वर्षाचा महिना येऊ. श्रावण 70 वर्षाचा, किती? 70. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. अरे अरे
पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
आपले हात आहेत ना, हात हे असे नाही करायचे, असे असे जाऊन द्यायचे वर, असे वर हात जाऊन दिले तर पॅरालिसिस होत नाही. मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं, पॅरालिसिस होऊन बचाव. भगवान परमात्म्याकडे सतत असे हात करीत गॅरंटी व्यासपीठाची, नो पॅरालिसिस. जीवन आपला मस्तीत जाईल महाराज, फक्त त्याच्या भरोशावरती चला. सकळ जीवाचा करीतो सांभाळ. इकडे भगवान मच्छिंद्रनाथजींनी सप्तशृंगीची आराधना केली, प्रसन्न झाली देवी. आणि प्रसन्न झाल्यावर नाग अश्वत्थ नावाचं झाड आहे, त्याला आपण काय नाग अश्वत्थ? नाग अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड आहे. कशा झाड आहे? त्या झाडावरती सगळे विराजमान आहे. देवीने सगळ्यांना या ठिकाणी विराजमान करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी मच्छिंद्रनाथाला घेऊन गेले. आशीर्वाद सगळ्या दैवतांना आशीर्वाद घेतले आणि आशीर्वाद घेतल्यावरती मात्र अष्टसिद्धी होत्या. किती? हनुमान चालीसा पाठ कोणाचे आहे? हनुमान चालीसा पाठ कोणाकोणाचे आहे? क्या बात आहे. नाही सांगा, वर हात करा ना, मला कळू दे ना कोण कोण हनुमान चालीसा पाठ केले. एकदम चकास 10 लाखाचे काय कारण नाही, सगळे आपलेच माणसं आहेत तिथं. हनुमान चालीसा ज्याच्या पाठ आहे समजून घ्यायचं. भूत पिशाच निकट न यावे, महावीर जब नाम सुनावे. ते भर आमुष्याला जरी गेलं मसान वाट्यामध्ये तरी भूत पिशाच निकट नाही यावे, महावीर जब नाम सुनावे. ते भूत, ते म्हणतात भूत आहेत का महाराज? आहेत ना, माणसं आहेत म्हणजेच.
देव आहेत तर दैत्य, माणसं आहेत तर भूत आहेत. हे समजून घ्या तुम्ही. देव दानव म्हणजे देव राक्षस, ठीक आहे, माणसं भूत. मग भूत म्हणजे काय हे समजून घ्या. भूत म्हणजे काय? आपल्याकडे एक हिंदीत एक शब्द आलाय, भूतपूर्व. त्याचा अर्थ काय? भूतपूर्व म्हणजे आपल्या शुद्ध marathi शब्द आहे माजी. काय? माजी. याला काय म्हणतात हिंदीत? भूतपूर्व प्रधानमंत्री, भूतपूर्व राष्ट्रपती. भूत, भूत म्हणजे काय? भूत, भूत याने हा माजी होऊन गेलेले. तसं जे गेले त्यांना आपण काय म्हणतो? भूत. सगळे प्रसन्न करून घेतले. सगळे प्रसन्न करून घेतल्यावरती अतिशय आनंद वाटला आणि आनंद वाटल्यावरती मात्र एक एक सांगितलं महाराज, अष्टसिद्धी प्रसन्न करून घेतल्या. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, अष्टसिद्धी हनुमान चालीसा, अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असवर दीन जानकी. बोला बोला, ज्यांच्या पाठी त्यांच्या झालं ते. अष्टसिद्ध नव नदी निधी के दाता, असवर दीन, असवर दीन जानकी आणि राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपती के दासा. दास झाल्याशिवाय भेटणार नाही. छाताड पुढं करून जर परमार्थ केला तर काहीच उपयोगाचा नाही. संपला. दीनवाने प्रेमाने जर परमार्थ केला, देव त्याच्या जवळ आहे. तुम्ही एकटी टाळी वाजवली महाराज. माणसाकडे दोन गोष्टी दिल्यात देवाने फ्री. एक गोष्ट कोणती माहिती आहे? प्रेम. प्रेम नावाची चीज दिली, ही सगळ्या जगाला वाटण्यासाठी दिली. पण काही काही लई कंजूस, लई कंजूस, कधीच हसत नाही चेहऱ्यावर, कवाच कधीच हसत नाही. ते सकाळी सकाळी दर्शनाला जातात. जर एक सांगतो तुम्हाला, जे हसतात ना असे, त्यांचं नुसतं प्रसन्नतेने दर्शन जर घेतलं ना महाराज, तो तुमचा दिवस चांगला जातो. म्हणून घरच्या लक्ष्मीनी सतत हसत राहावं आणि घरच्या नारायणाने सुद्धा सतत हसत राहावं. ज्या घरी फक्त हसणं आहे ना, त्याचं घर असं देव आहे ना, हा देवाला माहिती आहे हसणं हे प्रेमाचं प्रतीक आहे. ते कधी बघा काही मग परमार्थात बसवा कधी.
मग त्या रामदेव बाबा सांगतात हसावं लागेल, जगायचं असेल तर हसावं लागेल. आता ते हसण्याची सध्याला क्लब चालू केलीत लोकांनी. मग ते कमर्शियल हसायचं आपलं डुप्लिकेट हसल्यावर मोठे मोठे हसण्याचे क्लब चालू केलेत लोकांनी. अरे फ्रीमध्ये ना, कशाला क्लब मध्ये जातो, कीर्तनात येऊन बस. ज्याच्या घरी हसू आहे त्याच्या घरी आसू नाही, आणि ज्याच्या घरी हसू नाही आसू त्याच्या घरी आहे. ज्याचा कळलं हसणं पाहिजे महाराज. एक मस्त चकाचक आपल्या मस्तीमध्ये परमार्थ करायचा आहे. मच्छिंद्रनाथाचा चेहरा पाहतो तुम्ही, इथे या ठिकाणी फोटो आहे ना, एकदम करारी. अष्टसिद्धी देऊन टाकल्या. कोणत्या कोणत्या अष्टसिद्धी आहेत? आपण यांना रिद्धी सिद्धी प्राप्त आहे महाराजांना. काय रिद्धी आणि सिद्धी, ते अष्टसिद्धी कोणत्या, त्यांची नावं काय? अहो आम्ही अजून एवढे आले नाहीत, आमच्याकडे सगळं भांडवल आमच्याच जवळ आहे, पण आम्ही वाचतच नाहीत ना, आम्हाला मरायला सवड नाही. आम्ही म्हणतो महाराज वाचला असतं पण मरायला सवड नाही. सवडीत कुणीच मरत नाही दादा, आजपर्यंत सवडीत कुणीच नाही मेलं, त्यांनी सवडच दिलं नाही कोणाला. त्याला वाटलं नाही घेऊन जायचंय, बस संपला विषय. एका सेकंदात जिकडं तिकडे. लाईट कशी जाते लाईट, तसं आपला जो आत्मा आहे ना एका सेकंदात या ठिकाणी हृदय बंद पडतो महाराज, घेऊन जातो तो. पण कधी हे ध्यानात घेणं गरजेचं आहे. भाविकांनी भक्तांनी सतत पिशी भरून ठेवली पाहिजे. देवा चल मी पिशी भरून तयार आहे कधी पण. ते म्हणतो तुला नाही नेत, <laughs> तुला नाही नेत. मग कोणाला देव घेऊन जातो माहिती आहे का महाराज? जे जास्त घाबरत आहे का, जास्त घाबरत, मी मेलो नाही पाहिजे, मला मरण नको, आशाला देव ठेवी. देव म्हणतो तू माझ्या भरोश्यावर चाल ना. हा अरे मी सकळ जीवाचा करीतो सांभाळून, तुझं मोकलेला ऐसे नाही. अरे मी सगळ्या जगाला सांभाळतो, तुला सांभाळणार नाही का? फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आणि किमान 2 तास का होईना पण कथेला येऊन बस. कोणाला म्हणून ना कथेला चला ना महाराज, काय सांगावा, मरायला सवड नाही. अरे दादा सवड नाही लागत रे मरायला. अरे वरून पांघरून तसंच असतं रे दादा, घेऊन जातो तो. त्याला जर वाटलं ना घेऊन जायचंय तसं घेऊन जातो. मग सकाळी या ठिकाणी माणसं म्हणतात गेले दिसते, परमार्थ केला असता तर बरं झालं असतं, यांनी गळ्यात तुळशीची माळा घातली असती तर बरं झालं असतं. मी तरुण पोराला एकच विनंती करतो, जर आपल्याला बॉडीचं प्रोटेक्शन करायचं असेल तर तुम्हाला एक तर रुद्राक्षाची माळ घालावं लागेल, नाही तर तुळशीची माळ घालावं लागेल.
आमच्याकडे बॉडी कवच नाही. भर रस्त्यावर आम्ही डांबरीवरती त्या ठिकाणी आम्ही त्याच्या भरोश्यावर चालतो. एक ध्यानात ठेवा, ते तुम्ही 12च्या पुढे पहा, तुम्ही संध्याकाळी प्रवास जर केला ना तर 12च्या पुढे पहा, ते कुत्रे असतात, कुत्रे असे रस्त्यावर झोपले असते, कुत्रे असे डांबरीवरती बिंदास, त्यांना माहिती आहे. आणि गाडी त्यांची अशी जवळून जाते अशी मुंडक्यापासून त्या कुत्र्यांच्या. मी कुत्र्याचं सांगतो इथं, अशी डांबरीच्या जवळ अशी गाडी निघून जाते. ते कुत्रं उठत सुद्धा नाही. त्याला माहित आहे, ए देवा मी तुझ्या देवावर झोपलोय, गाडी अंगावर घाल नाही तिकडे मारून टाक. ते सकाळी आबात उठत. कोण? ते कुत्र. त्याला माहिती आहे, ते त्याच्या भरोश्यावर झोपलं ना, बाल सुद्धा बाका होऊ शकत नाही. पण मी मी माझ्या भरोश्यावर झोपलो ना बाबा, सकाळचा सूर्योदय पाहिजे याची गॅरंटी नाही. म्हणून एक महत्वाचं आहे, आपण देवाचे झालो पाहिजे. आणि देवाचे जोपर्यंत जोपर्यंत देवाचे होत नाही तोपर्यंत त्याचं लक्ष नाही. ते म्हणतात हे असं का म्हणतात? बघा महाराज, कुटुंबात काही लेकरं असतात. आता ज्याची कथा आपण करू सुरू आहे ना, ते 9 नारायण आहेत. किती? 9. पण ऋषभ देवाला 100 पोरं होते. किती होते? 100. त्यातले 9 फक्त देवाची सेवा करायची, तर ते 9 नाथ झाले. हे साध्या साध्या टिपिकल गोष्टी आहेत महाराज, त्या लक्षात आले पाहिजे. चला अष्टसिद्धी सांगतो. चला, पहिली सिद्धी अष्टसिद्धी मधली प्राप्ती, प्रकाम्या, अनिमा, गरिमा, इसी, स्ववसी, प्रतिमा, महिमा, ह्या 8 सिद्धी. आले झालेला पाठ तुमच्या? 8 सिद्धी. आणि 8 सिद्धीमधली एक सिद्धी जरी माणसाच्या जवळ असली तरी सुद्धा जगामध्ये त्या व्यक्तीचं नाव हे अजरामर होतं, हे ध्यानात ठेवा. आणि या 8 सिद्धीमधल्या काही सिद्धी विष्णुदत्त महाराजांकडे होत्या, हेही ध्यानात ठेवा. मला एकाने सांगितलं, म्हणले महाराज एकाच्या पोरीचं लग्न होतं. लोक सांगतात विष्णुदत्त महाराजांबद्दल, एकाच्या मुलीचं, म्हणून तर काकाने सांगितलं तुम्हाला त्यावेळेस, अंबादास काकाने सांगितलं, एकाच्या मुलीचं लग्न होतं, पैसे नव्हते आणि बाबाला थोडस चिल मोडायचा नाद होता, म्हणजे तसं आपल्या गजानन बाबाला आहे असं. तर ते आपले चिलीम वगैरे उडीत होते. त्यावेळेस हे गेले, बाबाने चेहरा पाहिला विष्णुदत्त महाराजांनी. ते म्हणले, का रे चेहरा खूप पडला तुझा? अरे म्हणे बाबा पोरीचं लग्न आहे, कसं करू? हे चिलमीत काय भरतात ते तुम्हाला माहिती आहे. फक्त बाबाने चिलीम अशी उलटी केली, हात कर म्हणे पुढे सर, चिलीम पेटले, हात पुढे कर, हात पुढे, म्हणजे बाबा चिलीम पेटले, हात पुढे कर. नुसती चिलीम त्या ठिकाणी अशी रिकामी केली तर सगळे सोन्याची खडी पडली चिलमीमधून. काय पडले? सोनं पडलं. साधू दिसायला वेगळे असतात आणि असायला वेगळे असतात, याला साधू म्हणतात महाराज. साधू के संगत पाई, साधू.